Marathi Praja news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी विनोद पाटील. भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी आज एकूण दहा उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यामध्ये महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश रूप बाळ्यामामा म्हात्रे, न्यू राष्ट्रीय समाजवादी पक्षाच्या कांचन वाखारे यांच्यासह सुरेश जाधव, हमीद सय्यद, मनीषा गोंदले, मनोज तुरे, कपिल पाटील, उमेश चौधरी, सोनाली गंगावणे, राहुल काटोले या अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. आतापर्यंत सोळा उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून यामध्ये जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांचा देखील समावेश आहे. निलेश सांबरे यांच्या पाठोपाठ आज सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड, समाजवादी पक्षाचे भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख, शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार रुपेश म्हात्रे, भिवंडी काँग्रेस आयचे शहराध्यक्ष माजी आमदार रशीद ताहीर, मार्क्सवादी कम्युनिस्ट व इतर डाव्या पक्षांचे प्रमुख नेते यांची उपस्थिती होती. मात्र या सर्वांमध्ये बाळ्यामामांसाठी एक शुभ संकेत म्हणजेच अनेक दिवसां बाळ्यामामांच्या उमेदवारी नाराज असलेले काँग्रेस आयचे ठाणे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे, भिवंडी तालुका अध्यक्ष विजय पाटील हे फॉर्म भरताना त्यांच्यासोबत हजर होते. त्यामुळे ही एक मोठी जमेची बाजू ठरली आहे. खरे निवडणूक चित्र माघारीच्या दिवसानंतर स्पष्ट होणार असले तरीसुद्धा सद्यस्थितीत बाळ्यामामांसोबत निलेश सांबरे, कपिल पाटील हेच प्रमुख उमेदवार असल्याचे सद्यस्थितीत तरी दिसत आहे. या निवडणूक फॉर्म भरताना होणारे शक्तीप्रदर्शन हे एक देखील मोठा त्यामुळे चर्चेचा विषय ठरला आहे.